वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. ते जगातील सर्वात मोठ्या दुर्मिळ पतंगापैकी एक ॲटलस मॉथचे दर्शन. सांगलीच्या शिराळा बस स्थानक शेजारी येथे सापडलेले दुर्मिळ व जगातील सर्वात मोठ्या पतंगापैकी एक असलेले ॲटलस मॉथ या पतंगाच्या पंखावर नागाचे तोंड दिसत होते. हे पतंग पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती.
सकाळी 9च्या दरम्यान स्टँडवर गेले असताना मला ते सभापती निवासच्या भिंतीवर ते फुलपाखरू दिसले. त्याच्या पंखावर नागाच्या तोंडासारखे आकार होता. ते पाहून मला खूप उत्सुकता वाटली. ते मी गुगलवर सर्च केले असता त्याचे नाव ॲटलास माउथ आहे हे मला कळले. ते पाखरू पाहण्यासाठी स्टँडवर खूप गर्दी झाली होती. धन्यवाद.
जगातील सर्वात मोठ्या पतंगापैकी एक असलेले ॲटलस मॉथ शिराळा येथील बसस्थानक शेजारी असणाऱ्या पंचायत समिती सभापती निवासस्थानाच्या आवारात दिसले. हे पतंग सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 7:30 पर्यंत येथे लावण्यात आलेल्या पडद्यावर विसावले होते. याच्या पंखाच्या टोकाला नागाचे तोंड व आकार दिसत होता. त्यामुळे शिराळ्यात नागाचे फुलपाखरू आले ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. त्यामुळे हे पतंग पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. या ठिकाणी असणारे व्यावसायिक संजय यादव, राजेंद्र सावंत, सुनंदा सावंत, पूजा सावंत यांनी हे फुलपाखरू पाहिलं. जवळपास 11 इंच मोठे हे पतंग होते. महत्त्वाचे म्हणजे याच्या दोन्ही पंखाच्या टोकाला नागाचे तोंड आणि आकार दिसत होता. त्यामुळे येथील नागपंचमी, जिवंत नागपूजा आणि आज फुलपाखरूच्या दोन्ही पंखांवर नागाचे तोंड यामुळे संजय यादव, पूजा सावंत यांनी फोटो काढले. यानंतर नागाचे फुलपाखरू शिराळाच्या बसस्थानक जवळ अशी माहिती शहरात पसरली, तसेच बसस्थानकावरील प्रवाशांना समजली. हे पतंग पाहण्यासाठी समजेल तसे या परिसरात गर्दी केली होती. काहींनी गुगलवर या प्रजातीबद्दल माहिती शोधली असता ते दुर्मिळ व जगातील सर्वात मोठ्या पतंगापैकी एक असलेले ॲटलास मॉथ हे आहे असे समजले. जगातील सर्वात मोठ्या पतंगामध्ये ॲटलस मॉथ गणती आहे. त्याचा रंग आकर्षक बदामी तपकिरी व किंचित लालसर असतो. त्याच्या पंखावर नकाशाप्रमाणे मोठे पांढरे ठिपके असतात, त्यामुळेच त्याला ॲटलस मॉथ म्हणतात.
याचे खास वैशिष्ट्य म्हणजे याला तोंड किंवा पचन संस्था नसते. सुरवंट अळी असतानाच भरपूर खाऊन घेतलेलं असतं. या पतंगाचे आयुष्य जेमतेम 5 ते 7 दिवसांचे असल्याने या अल्प कालावधीमध्ये अंडी घालून वारसा मागे ठेवून हे पतंग मरतात. शक्यतो रात्रीच दिव्यांच्या प्रकाशाकडे आकर्षित होणारे हे पतंगे निशाचर आहेत. क्वचितच ते दिवसा आढळतात. मात्र सप्टेंबर ते नोव्हेंबर महिन्यात प्रकर्षाने ते दिसतात. हा पतंग दालचिनी, लिंबू, जांभूळ, पेरू वर्गीय झाडांवरच आढळतो. तिथेच त्याचे प्रणय व अंडी घालणे या क्रिया होतात. मादी एका वेळेस 100 ते 200 अंडी घालते. अंडी 10 ते 14 दिवसात उबवून त्यातून अळी बाहेर येते. ही अळी 35 ते 40 दिवसात सतत झाडांची पाने खातच राहते. 21 दिवसानंतर कोशातून पतंग बाहेर येते. त्यानंतर अंडी घालून पतंगा मरतो. अशा नैसर्गिक आश्चर्याने भरलेला हा दुर्मिळ जीव शक्यतो दक्षिण पूर्व आशियात आढळतो.
शिराळा, नागपंचमी आणि नाग याचं एक वेगळंच नातं आहे. याचा अनेक प्रत्यय असा आला की शिराळा बस स्थानकाच्या पिछाडी सभापती निवास आहे. याच ठिकाणी बाहेरच्या बाजूला राजू सावंत यांचा चहाचा एक चहाची छोटी टपरी आहे. याच्या मागच्या साईडला एक हिरव्या रंगाचा पडदा घातला होता सावलीसाठी आणि सकाळी 9च्या दरम्यान राजू सावंत, त्यांच्या पत्नी सुनंदा सावंत व त्यांची सून पूजा सावंत हे आणि संजय यादव तेथीलच एक व्यावसायिक आहेत, यांनी या पडद्यावर मोठे फुलपाखरू पाहिले. त्यांनी ते जवळून पाहिले असता त्या दोन्ही पंखांना नागाचा आकार आलेला दिसला. या फुलपाखरांचे त्यांनी फोटो काढले आणि व्हॉट्सअपवर फिरल्यावर सगळीकडे हे समजले की शिराळ्यामध्ये नागाचे फुलपाखरू आले आहे आणि नागरिकांनी हे पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. याबाबत त्यांनी ज्यावेळी गुगलवर सर्च केले त्या हे ॲटलास मॉथ म्हणून एक फुलपाखरू आहे, याचे हे असल्याचे दिसले आणि हे अशा खंडात आढळले जाते. हे फुलपाखरू पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. त्यावर असणारे नागचिन्ह, नागाचा आकार हे याचे मोठे कौतुक दिसत होते.